हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि उद्या आहे बारा मे दोन हजार पंचवीस. तर दोन हजार पंचवीस बारा मे या दिवशी बुद्ध पौर्णिमा आपली सुरू होणार आहे. म्हणजे तसं पौर्णिमा जे आहे ते अकरा तारखेला आठ वाजून रात्री रात्री आठ वाजून एक मिनटापासून सुरू होत आहे अकरा मेला, आणि बारा मेला रात्रीचे दहा वाजून पंचवीस मिनिटाला आपली जे पौर्णिमा आहे ती संपणार आहे. जर उगवत्या स्थितीमध्ये जर बघवलं बघितलं आपण की उदय जे सूर्योदय होत असतं त्यावेळेला उदय तिथीप्रमाणे जर बघितलं तर बारा मे दोन हजार पंचवीस या दिवशी आपलं पौर्णिमा आपण साजरा करणार आहे. आता पौर्णिमेला विशेष जे मी स्वतःसुद्धा करत असते ते असते आपली श्रीयंत्राची सेवा, पिंपळाच्या झाडाची सेवा, सत्यनारायण भगवानची पूजा, त्या महा जे आपले भगवान सत्यनारायण आहे त्याची कथा करत असतो आपण. तसं दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा आपण करायची असते आपल्या घरामध्ये आपण स्वतः. यामध्ये कोणत्याही पंडित महाराज यांना बोलवायची गरज नाही आहे. ज्याप्रमाणे आपले मोरे दादा आपले परमपूज्य गुरुमाऊली सांगत असतात त्याप्रमाणे आपल्याला दर पौर्णिमेला घरी लक्ष्मी प्राप्तीसाठी अखंड आई लक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद राहो, भगवान नारायण यांचा आशीर्वाद राहो, आर्थिक आपली जी स्थिती आहे ते चांगली असावे, आपल्याला कोणत्याही बाबतीत पैशाची कमतरता भासू नये म्हणून दर महिनेला आपल्याला सत्यनारायणची पूजा करणे हा गरजेचं आहे. याचा तुम्ही अनुभव घेऊन पहा. तसेच श्रीयंत्राची पूजा करणेही गरजेचं आहे. तर पौर्णिमा म्हणजे पौर्णिमा म्हणजे सत्यनारायण भगवान भगवान विष्णूंची पूजा करणे. भगवान विष्णूंची जर पूजा केली तर आई लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होत असतात. तर नेमकं आपल्याला सत्यनारायणला काय करायचं असतं, कोणत्या वस्तू खरेदी करायची असतात, नेमकं कोणत्या जे नियम असतात ज्यांचं पालन केल्यानं आपल्याला आर्थिक स्थिती चांगली असणार आहे, आपले तब्येत आपली आरोग्य चांगलं असणार आहे, आपल्या आध्यात्मिक प्रगती होणार आहे, घरात चिडचिड असो, नोकरीचा प्रश्न असो किंवा घरातली व्यक्ती जे व्यसनी आहेत, आध्यात्मिक नाही आहेत, असे इतर प्रकारचे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यापासून आपली सुटका होत असते आणि आपल्याला महत्त्वाचा म्हणजे शांतता, आपले शांतता मिळत असते. कारण व्यक्तीकडे सगळं काही असलं तरी शांतता मात्र ते कोणत्याही बाजारामध्ये आपण विकत घेऊ शकत नाही. तर सर्वात महत्त्वाचा तुमच्याकडे जर सगळ्या वस्तू आहेत, घर आहे, गाडी, बंगला, पैसा, प्रॉपर्टी सगळं आहे, नातं वगैरे सगळं तुमचे चांगले असतील तरी तुम्ही हे सत्यनारायणची पूजा करून पहा. जे जे काही काही सगळं असलं तरी मी जसं म्हणले शांतता नसते, आत्मिक आपली खुशी नसते, प्रसन्नता नसते, आरोग्य नसतं.
तर या सगळ्या गोष्टी सगळ्याच गोष्टीसाठी हा सत्यनारायणची पूजा हा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्राची सेवा आहे, स्नान वगैरे करून सूर्योदयाला अर्घ देणे आहे. आणि कारण वैशाख पौर्णिमा म्हणजे बुद्ध पौर्णिमा ज्याला म्हणलं जातं, तर प्रत्येक पौर्णिमाला जे आहे सा सत्यनारायण भगवान म्हणजे सूर्यनारायण भगवान, विष्णू आणि भगवान विष्णू आणि सूर्य एकच असं समजलं जातं. म्हणून दररोज सूर्याला अर्घ देणं हा महत्त्वाचा असतो. तुम्हाला जर या दिवशी जर शक्य झालं तर पिंपळाच्या झाडाची सेवा करा. सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी वगैरे अर्घ देऊन हळद कुंकू फूल वगैरे प्रसाद वगैरे गुळ खोबरचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही जे मोहरीचं तेल आहे ते मोहरीचं तेलही चालेल किंवा तिळाचा तेल चालेल किंवा तुपाचा तेल, तुपाचा दिवा, तिळाचा दिवा, जे तिळाचं तेल वापरून आपण दिवा लावतो किंवा मोहरीचा जे तेल आहे त्याचा दिवासुद्धा लावलं तर हा खूप शुभ मानलं जातं. त्याची प्रदक्षिणा तुम्ही संध्याकाळी मारू शकता. आणि त्यानंतर आपल्याला या दिवशी स्नानदान करायचं असतं, जेणेकरून जे आपले पित्र आहेत ते मोक्ष मिळत असतं त्यांना आणि आपल्या पित्रांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत. कारण गुरुमाऊली नेहमी सांगत असतात, जे आपले पित्र असतात ते देवांपेक्षा श्रेष्ठ आहेत. आपले गुरु, आपले कुलदेवी कुलदेवन यांपेक्षाही श्रेष्ठ जर कोणाचा नंबर असतो तर तो पित्रांचा असतो. तर या दिवशी एखाद्या नदीमध्ये, पवित्र नदी आहे किंवा कोणताही जलस्रोत आहे तिकडे आपल्याला दिवा लावायचा असतो. दिवा लावल्याने आपले पित्र जे आहे ते प्रसन्न होत असतात. एखादा नदी आहे त्यामध्ये स्नान करायचं असतं आणि दीपदान ज्याला म्हणलं जातं तसं दिवा लावून आपल्या पित्रांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा असतो. त्यासोबतच तुम्ही या दिवशी श्रीयंत्राची वगैरे सेवा मी सांगितलेली आहे. या दिवशी काही वस्तू असतात जे तुम्ही खरेदी केल्याने तुमच्या घरामध्ये आर्थिक भरभराटी येत असते, ते असते चांदीचा सिक्का. आता चांदीचा सिक्का म्हणजे काय असतं, ते साक्षात आई लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून चांदीच्या सिक्क्यावरती ज्यावरती आई लक्ष्मी आणि जे आपले गणेश भगवान आहे त्यांची फोटो असते किंवा त्यांचा आकृती असते, ती चांदीचा सिक्का या दिवशी तुम्ही घेऊन तुमच्या तिजोरीमध्ये पूजा वगैरे करून ठेवू शकता, तुमच्या देवारावरती ठेवू शकता. तुम्ही या दिवशी गजलक्ष्मी ज्याला म्हणलं जातं, खूप श्रेष्ठ, खूप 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 सुंदर म्हणजे खूप अनुभव देणारा हा गजलक्ष्मी असते, ज्यामध्ये पितळांचे हाती आपण घेत असतो. हाती पितळचे असतात ते. तर या दिवशी जर तुम्ही पितळचे हाती जर घेतला आणि त्याची पूजा वगैरे केली कोणत्याही पवित्र शुभ मुहूर्तावरती, तर याला आर्थिक स्थिती खूप चांगली होत असते याने, कारण गजलक्ष्मी म्हणजे आई लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. यासोबतच या दिवशी तुम्ही श्रीयंत्र घ्या. श्रीयंत्र म्हणजे साक्षात आई लक्ष्मीचा आसन असतं आणि त्यासोबत इतर देवही त्या आसनावर बसलेले असतात, म्हणून श्रीयंत्राची खरेदी करणे सुद्धा या दिवशी खूपच शुभ मानलं गेलेलं आहे. तर या गोष्टी तुम्ही नक्की खरेदी करा. तुम्हाला जसं जमलं, आपण कोणत्याही पूजेची वस्तू किंवा देवांची वस्तू आपण एरवी खरेदी न करता जर अशा अक्षय तृतीया, कोणत्या अमावस्याला एखाद्या जसं दिवाळीचा अमावस्या असतं, अक्षय तृतीया असतं, दशहरा असतं, या दिवशी जर तुम्ही घेतला, शुभ मुहूर्तावरती घेतलं तर त्याचं जे महत्त्व आहे ते पण वाढतं, त्याची जी फलश्रुती आहे ते पण आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मिळत असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी पूजेचे वस्तू म्हणा, एखाद्या चांगल्या वस्तू ज्या आहेत, पवित्र शुभ वस्तू त्या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करा. श्री स्वामी समर्थ. ॲक्च्युली मी आता सध्या गावाकडे आलेली आहे, त्यामुळे इकडे नेटवर्क इश्यू असतं म्हणून व्हिडिओ अपलोड होत नाही आहे डेली बेसिसवरती, पण मी प्रयत्न करत असते. एकच व्हिडिओ मला टाकायला म्हणजे अपलोड करण्यासाठी दोन तीन दिवस लागत असतात नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे. श्री स्वामी समर्थ. थोडं समजून घ्या आणि सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ.